केंद्रीय अर्थसंकल्पातून आता काय अपेक्षा आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी वाढवला जाऊ शकतो. कृषी क्षेत्राच्या विकास दराला गती देण्यासाठी उपाययोजनेची शक्यता आहे. महिला, तरुण, शेतकरी आणि गरिबांवर लक्ष केंद्रित केलं जाऊ शकतं. नव्या कर प्रणालीमध्ये आयकर सूट स्लॅबची मर्यादा पाच लाख असू शकते. गृहकर्ज घेतल्यावरही नव्या सवलतीची शक्यता आहे. पायाभूत सुविधांवर होणारा खर्च वाढवला जाऊ शकतो. ईव्ही म्हणजे इलेक्ट्रॉन इलेक्ट्रिक वाहनांबाबत प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. हरित ऊर्जाला चालना मिळू शकते. पीएलआय योजनेचा विस्तार इतर भागात करता येईल. श्रम सुधारणांबाबत कामगार संहितेबाबत स्पष्टता देता येईल.